आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 15वं, हरिहर संप्रदायाचा ऐक्यबोध आणि भागवत धर्म याचा भाग चौथा. भागवत धर्माचे तत्वज्ञान. भगवंताला सर्व भावानं संपूर्ण शरणागती हे भागवत धर्माचं सार आहे. भागवत धर्माचा अधिकार सर्वांना सारखाच आहे. मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत, साधकापासून सिद्धापर्यंत, बद्धापासून मुक्तापर्यंत आणि सकामापासून निष्कामापर्यंत सर्वांना समान अधिकार आहे. भक्तीचं सुख हे सर्वांना समान मिळतं, परंतु या भक्तीची प्राप्ती आहे ती संपूर्ण शरणागतीनं आहे. शरणागतीमुळं भक्तांची सर्व कर्म भगवंताला समर्पित होतात. म्हणून शरणागती आणि सर्व कर्मांचं समर्पण हे दोन भाग स्पष्टपणे समजणं आवश्यक आहे. या दोन्ही गोष्टी दिसण्यात दोन, परंतु वस्तुतः एकच आहेत, कारण भक्तांचीच सर्व कामं भगवंताला अर्पण होतात. यापैकी कोणतंही एक घडलं म्हणजे दुसरीचाही अंतर्भाव त्यातच होतो. संतश्रेष्ठ गुलाबराव महाराज यांनी धर्माचं लक्षण एकाच ओळीत विशद केलंय. सर्वथा भगवंतासी शरण हे भागवत धर्माचे लक्षण, आ ब्रह्मस्तंभपर्यंत जन अधिकारी पूर्णतयाचे. या ओळीत शरणागती हे भागवत धर्माचं लक्षण आलं आहे आणि सर्व प्राणी मात्र याचे अधिकारी आहेत असं म्हटलंय. भागवतात नाथांनी एकाच ओवीत भागवत धर्माचं लक्षण सांगितलंय. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा या श्लोकावरील विवेचनात पहिलीच ओवी अशी आहे, हेतुक अथवा अहेतुक, वैदिक लौकिक स्वाभाविक, भगवंती अर्पे सकळिक, या नाव देख भागवत धर्म. सर्व कर्मांचं समर्पण होणं म्हणजे भागवत धर्म. या ओवीत अर्पे हा शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. समर्पित जीवनात सर्व कर्म आपोआप अर्पण होतात. अर्पण करण्याचा प्रश्नच येत नाही. अर्पण केलेपणाचा अहंभाव उरतच नाही आणि हेच खरंखुरं समर्पण होय. त्याचप्रमाणे भक्ताची सर्व कर्म भगवंताला अर्पण होतात हे दुसरं वैशिष्ट्य होय. निष्काम कर्म करून ती कृष्णार्पण करा वगैरे भानगडी इथं नाहीत. हेतुक म्हणजे सकाम कर्मसुद्धा सहज अर्पण होतात.
भक्तीला आवश्यक असा समर्पित भाव मुख्यतः संतांच्या संगतीत आणि संत कृपेनं प्राप्त होतो. म्हणून मुख्यत्वे संतांची सेवा हेची साधन आवडे देवा असं म्हटलंय. संतांच्या संगतीत भगवंत सर्वाहून श्रेष्ठ आहे ही भावना उदित होते. भगवंताविषयी प्रेमाचा भाव उत्पन्न होतो, अहंभाव विरतो आणि शरणागती घडून संपूर्ण जीवन समर्पित होतं. अशा समर्पित जीवनातून घडणाऱ्या सर्वच क्रियांनी भगवत भजनच सिद्ध होतं. मग अंतरंग सोहम साधना असो किंवा मुखानं नामस्मरण असो, देहबुद्धी असो किंवा आत्मबुद्धी असो, भगवंताला भक्ताचं सर्वच प्रिय होतं. भक्ताचा सर्व भार भगवंतावर असल्यानं त्याचा परमार्थ प्रवास हा या वर्णनाप्रमाणे सुखमय होतो. धावन निमिल्य वा नेत्रे न स्खलेन्नपते दिह असा होतो. तयासी चालता मार्गे तो मार्गूची होईजे श्रीरंगे, तो देवाची या दोंदावरी वेगे चाले सर्वांगे डुल्लत. भागवत संप्रदायातील नारद हे भक्तिशास्त्राचे आचार्य आहेत. भक्तिशास्त्रावर त्यांच्यापूर्वी अनेक भक्ताचार्यांनी सूत्र लिहिली आहेत, परंतु नारदांची भक्तिसूत्र ही अतिशय उच्च दर्जाची म्हणून मानली जातात. नारद हे पूर्णज्ञानी असूनही भक्तिशास्त्राचे असाधारण महत्त्व त्यांनी वर्णिलं आहे. कर्मयोग, ज्ञानयोग आणि अष्टांगयोग या श्रेष्ठ प्रतीच्या तिन्ही साधनांचं महत्त्व जाणून देखील भक्तीचं मोठेपण या सर्वाहून श्रेष्ठ आहे असं त्यांनी या सूत्रात सांगितलं आहे. ते सूत्र असं: सातु कर्म ज्ञान योगेभ्योप्यधिकतरा फलरूपत्वात्. भक्ती ही कर्म, ज्ञान आणि योग यापेक्षा अधिकतर आहे. का तर ती प्रत्यक्ष फलरूपच आहे. इतर साधनांचं साध्य किंवा फल साधनेहून निराळं असतं, तर भक्तीचं फळ भक्ती हेच असतं. भक्ताला चारी पुरुषार्थ भगवत भक्तीपुढे तुच्छ वाटत असतात. त्याचा धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष एक परमात्माच असतो. या भक्तीमुळं चारी मुक्ती भक्ताच्या दासी होतात आणि ब्रह्मज्ञानदारी येते काकुलती अशी स्थिती होते. भक्ताला ज्ञानप्राप्तीसाठी प्रयत्न करावे लागत नाहीत, तरीही भक्तीनं ब्रह्मज्ञानाची प्राप्ती तत्काळ होते. याविषयी भागवतातील ही ओवी उद्धवाला उद्देशून आहे. जी बोलती धर्म काम मोक्षार्थ, ती सांडूनी साधने समस्त, जे अनन्य भावे भजत विश्वासयुक्त मज भावे.
या विवेचनावरून भक्तीच्या तत्त्वज्ञानाचं महत्त्व विशेष आहे हे ध्यानी येईल. तथापि अनेक संतांनी भक्तीच्या ज्या एका विशेष अंगाचा अतीव गौरव केला आहे त्याचाही विचार इथं थोडक्यात करावयाचा आहे, कारण अधिक विस्तारानं लिहिणं या चरित्रग्रंथात शक्य नाही. ते अंग म्हणजे नामस्मरण. या संबंधीचा भाग उद्याच्या वाचनात आता आपण ऐकूया. आज इथेच थांबूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.